नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे साडेपाचच्या सुमारास आराम बस आणि मालवाहू ट्रक यांच्यात भीषण अपघात झाला. बसने ट्रकला मागून धडक दिली. यात बसचा चालक ठार झाला असून क्लीनर जखमी झालाय. दाट धुक्यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. दोन्ही वाहने गोव्याच्या दिशेने जात होती. धुके असल्याने मालवाहू ट्रक कमी वेगात चालत होता, तर आराम बस चालक वेगाने असल्याने त्याला आपल्या वाहनावर नियंत्रण राखता आले नाही आणि हा अपघात झाला. सुदैवाने बसमधील इतर प्रवाशांना कोणतीही दुखापत झालेली नाही. अवघ्या अठ्ठावीस कोटींच्या निर्मिती खर्चात साकारलेल्या उरी the surgical strike या चित्रपटाच्या कमाईचे आकडे दिवसागणिक वाढतच आहेत. अभिनेता विकी कौशल, अभिनेत्री यामी गौतम यांच्या महत्त्वाच्या भूमिका असणाऱ्या या चित्रपटाने दहाव्या दिवशी कोट्यावधींच्या कमाईचं शतक पूर्ण केलंय. तसेच दोन हजार एकोणीस या वर्षातील तो पहिला ब्लॉकबस्टर चित्रपट ठरत आहे. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याप्रकरणी भारताला हवा असलेल्या मेहुल चोक्सीने देशाचे नागरिकत्व सोडले. चोक्सीने सोमवारी भारतीय पासपोर्ट जमा केलाय. त्याने एंटिग्वा हाय कमिशनमध्ये पासपोर्ट जमा केलाय. पीएनबीत झालेल्या चौदा हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्यात चोक्सी आरोपी आहे. हा घोटाळा समोर येण्याआधी त्याने देशातून पलायन केले होते. चोक्सीने नागरिकता सोडण्यासाठी एकशे सत्याहत्तर अमेरिकन डॉलरचा ड्राफ्ट जमा केलाय. त्याने भारतीय नागरिकता सोडून एंटिग्वाचे नागरिकत्व स्वीकारलंय. यामुळे चोक्सीच्या प्रत्यार्पणाचा प्रयत्न करणाऱ्या भारतीय तपास यंत्रणेला मोठा धक्का बसल्याचे मानले जाते. तामिळनाडूच्या पुडुकोट्टई येथे आयोजित करण्यात आलेल्या जलिकट्टू या पारंपरिक खेळादरम्यान सर्वाधिक वळू मैदानात उतरवण्याचा विश्वविक्रम रविवारी रचण्यात आला, ज्यामध्ये जवळपास तेराशे पंचेचाळीस वळूंचा सहभाग नोंदवण्यात आला, ज्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी सुमारे चारशे चोवीस स्पर्धकांनी या खेळात सहभाग घेतला होता. यंदाच्या वर्षी जलिकट्टू या खेळादरम्यान विश्वविक्रम नोंदवला गेला असला तरीही या खेळात दोन व्यक्तींना मात्र आपला जीव गमवावा लागलाय, तर तीस जण यात जखमी झाल्याचे वृत्त समोर आलंय. Koffee with Karan season six या कार्यक्रमात महिलांबद्दल अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या हार्दिक पांड्यावर बीसीसीआयने निलंबनाची कारवाई केली. हे प्रकरण आता न्यायालयात गेलंय. पांड्या मुंबई इंडियन्सचे प्रतिनिधित्व करतो आणि I P एलचे सत्र सुरू होण्यापूर्वी पांड्यावरील निकाल सुनावण्यात यावा अशी मागणी मुंबई इंडियन्सकडून होत आहे. मात्र याबाबतीत रिलायन्सचे सीईओ सुंदर रमन यांना विचारले असता मुंबई इंडियन्सने बीसीसीआय बरोबर यासंदर्भात कोणतीही चर्चा केलेली नाही असं ते म्हणाले. केंद्रात, राज्यात आणि महापालिकेत सत्ताधारी असलेल्या भाजपच्या कारभाराविरोधात मागील चार वर्षाच्या काळात अनेक वेळा पुणे शहराच्या प्रश्नांबाबत पोस्टरबाजीतून लक्ष्य करण्यात आले आहे. तर शहरातील अनेक भागात गल्ली ते दिल्ली तुमचा थाट, शंभर नगरसेवक आमदार आठ, पुण्याच्या पाण्याची लावली वाट, तुमच्या कारभाराला कंटाळलेला एक पुणेकर अशा आशयाचा मजकूर असलेले पोस्टर शहरातील अनेक भागात लागले आहेत. हे पोस्टर सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत.
प्रकाश जावडेकरांनी महाआघाडीकडे पंतप्रधान पदासाठी चेहरा नाही असा आरोप केला होता. त्याला प्रत्युत्तर देताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी महाआघाडीकडे एकच नाही तर अनेक चेहरे आहेत असं म्हटलंय. प्रकाश जावडेकरांना एवढं घाबरण्याचं काही कारण नाही असंही सुशीलकुमार शिंदे म्हणाले. राज्यात विरोधी पक्षांची भक्कम मोट बांधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये वंचित बहुजन आघाडीला आणि विशेष करून प्रकाश आंबेडकरांना सामावून घेण्याची जबाबदारी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्यावर सोपवण्यात आल्याचे वृत्त आहे. त्या दृष्टीने छगन भुजबळ यांनी औरंगाबाद येथे वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांसोबत तासभर चर्चा केली. या बैठकीचा तपशील अद्याप समोर आला नसला तरी महाआघाडी करताना वंचित बहुजन आघाडीला किती जागा हव्या आहेत याचा अंदाज भुजबळांच्या माध्यमातून आघाडी घेत असल्याचे सूत्रांनी सांगितले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं शिवसैनिकांचं स्वप्न लवकरच साकार होणार आहे. येत्या तेवीस जानेवारीला म्हणजेच बुधवारी बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. त्याच दिवशी महापौर बंगल्याची जागा बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीला हस्तांतरित करण्यात येणार आहे. तेवीस जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या दिवशी महापौर बंगल्याच्या जागेचा ताबा स्मारक समितीला मिळत असल्याने शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंबातील इतर सदस्य तसेच शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत गणेश पूजनानं बाळासाहेबांच्या स्मारकाचा श्रीगणेशा होणार आहे. देशात नुसती आणीबाणी नव्हे तर महाआणीबाणी लागलेली आहे. संविधानिक संस्था उद्ध्वस्त करण्यात येत आहेत. विकासाचे मुद्दे बाजूला टाकून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय असे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन मेळाव्यात सहभागी होण्यासाठी छगन भुजबळ औरंगाबादला आले होते. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.